तू म्हणणार की मला मम्मी उद्या
धर हे तुला.
हा? तुला एक तुम्हाला की जाऊ दे
जाऊ दे, ही खराब आहे. छान आहे का?
उद्या फंक्शन आहे.
हो, मी ड्रेस घालणार आहे आणि ड्रेसवर ही ओढणी घालणार आहे. ही ओढणी समजणार, कळलं?
बर हे ठेव आणि मी मी माझ्या बेडरूम मध्ये ठेवते.
बेडरूम मध्ये नको जाऊ, सगळ्या बेडरूम मध्ये ना
नाही बाबा, माझ्या बेडरूम मध्ये नसतं.
सगळ्यांच्याच असतं ते.
नाही बाबा, नाही बाबा, तू नाही बाबा, तू तू बाबा नाही तर मी पण नाही.
बाबा
Talkback on.
बाबा, मी तरी तिला खेळते अर्धा.
Showing banner indicating talkback is on. To turn off talkback, hold two fingers on the screen for five seconds.
तू खोकला नाही बाबा, तुम्ही तसलंच करता खंजा.
Move this banner talkback settings. Drag handle button.
तू काय म्हणते?
Double tap to dismiss bottom sheet.
चला बघ, झोपते.
मी आजच्या रूम मध्ये झोपले असतो.
झालं ग.
तू पण की उठ की, तुझा तुझा डान्स आहे आज आज आणि तू ब्रश करायला जाणार.
तुला आज डान्स आहे ना?
नाही बाबा, तू ब्रश करायला जाणार असते.
हा.
तू म्हणणार की अजूनच नाही उठला. तू म्हणणार की अजूनच नाही उठला.
अजूनच नाही ही उठली.
ही बघ तुम्ही.
अजूनच नाही ही उठली. उठ उठ उठ. आज तुला फंक्शन आहे ना ती डान्सचं तुला. हो.
हो तर माझं लक्ष होत. ए दीदी, ए दीदी, दीदी इकडे ये.
हा, काय नाही?
जा.
काय?
मला ती कुर्ती दे.
हा हा, ए, मी घालणार आहे, बाहेर ये.
दे ना.
मी काय मी घालते ना.
मी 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 मोठा आहे.
नाही, मी मोठी असते. मी तशी नसती कुर्ती, साडी घालणार होती.
अशी
कळलं का?
थोडं घालत असतो का?
तू पोरगी पोरगी असती.
पण राव हीच आहे कुर्ती.
अगं, ही छान घाण वाटती त्यामुळे.
नाही बाबा, हीच असते कुर्ती.
ही घाण वाटती ग. मी पण येणार आहे तुला प्रोग्राम साडी घालते.
पण मला ती कुर्ती दे.
ये इकडं, उठ. ती पोट वरती कर. बरं, कुर्ती घालते, ये. असं तुमच्या डान्स प्रोग्राम मध्ये असं असतं ते.
नाही नाही.
नाही घालत. थांब थांब घाल.
नाही.
हा, हे मागणं थोडंसं असं असतं, कळलं का? आणि नाचायचं नाही, कळलं का? जा.
कसं दिसतंय दीदी, असं तर वाटतंय. तुम्हाला की तुझ्या तुझ्या
आ, थांब.
हा, तुझ्या तुझ्या पद्धतीनं करते, पण अगं ती तसं नाही करायचं. ती असं थोडंसं असं करून असं वरणी घ्यायची. ये इकडं दाखव.
नाही बाबा.
ये ना. अगं दाखवते, तुझ्या मर्जीनं कर, मग दाखवते. पहिले मी दाखवते, तुला आवडलं तर कर, नाही तर नको करू. ये कर. हा.
सॉरी नाही, दुसरं कसं दिसतंय? तिला असं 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 दिसतंय.
मग माझ्यासारखं कर असं. हा? हम्म.
माझ्या माझ्या पद्धतीने करू दे गं.
बाबा कर तुझ्या तुझ्या पद्धतीने.
तू आवाज नाही, तू मोबाईल बघत बसणार.
हा.
ओके हो गया. भेन.
बेन काय काय चल चल
चल मैं साइकिल पे जा रहा हूँ. तू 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 बोलणार की तर चार किलोमीटर.
चल ना. चल. हा, झालं तुझं. जा कर डान्स आता.
कुठला?
कुठला पण कर, कुठला पण कर, कर कर ना, कर
लक्षात ठेव नाही.
कर. कसला पण असं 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 कसं पण करायचं. कर कसं पण. असं घ्यायचं, असंच घ्यायला करायला येतं असं माझ्यासारखं.
नाही बाबा, नाही बाबा.
कर डान्स असं. खाली मग अशी उडी मारून खाली येणार तू. हं, असं. मग ती फेकायची, ती फेकायची.
तू बोलणार की तू बोलणार की अयो, किती जोरात उडी मारली.
अयो, किती जोरात उडी मारली. आता ती ओढणी फेकणार तू माझ्यापाशी. हा. मग ओढणी घेणार.
बघ दारू का
आपको मैं असं कर.
पप्पा कुठं गेलो? घरात होतं.
आपल्याला
आ बघे घरात.
हे ठेवते.
नाही बाबा, घरातच आहे मी.
पप्पा
मॅडम आल्या, मॅडम आल्या.
तोंडाला बांधून पोरं नेते ती या पकडून. तोंडाला बांधून मस्त पोरं पकडून नेते ती. त्या दादाला बाहेर पाठवत जाऊ नका.
हे ठेवू का?
ऐक ना, मी परत तुझ्या बरोबर उद्या.
घरात हो. तुला वरडाय बी यायचं नाही आणि काय व्हायचं नाही, आधीच सांगते मी. गप घरात बस. केक खायचा आहे ना तुला?